5 मे हा जो काही दिवस आहे तो World Hand Hygiene Day म्हणून साजरा केला जातो. हातावर त्यांनी सॅनिटायझर घेतलेला आहे आणि तो लावलेला आहे, तो धुतलेला आहे. एकदा बघा, सगळ्यांना दाखवा. ठीक आहे. काही ठिकाणी तो लागलेला नाहीये, खाली लागलेला नाहीये, पाठीमाग बघा, पाठीमाग लागलेला नाहीये किंवा ह्या दोन बोटांच्या मध्ये सुद्धा लागलेला नाहीये. हँड सॅनिटायझर घेतलेला आहे त्यांनी. किती घ्यायचा आहे ह्याच्यासाठी देखील एक प्रमाण आहे. 1 ते 2 पफ्स किंवा आपल्या तळ हातावर जेवढा मावेल तेवढा घ्यायचा आहे. प्रथम त्यांनी घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवलेला आहे, त्यानंतर हाताच्या मागच्या साईडला फिरवलेला आहे हात. ही जी प्रक्रिया आहे ती 5 वेळा करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर आता दोन्ही बोटांच्या मध्ये केलेला आहे त्यांनी आणि दोन्ही हाताला करायचे आहे. आणि सर्वात महत्वाचा अंगठा राहिला जातो. अंगठा बघा कुठल्या पद्धतीने स्वच्छ केलेला आहे. आणि आपल्या हे जे काही बोटांचे टिप्स असतात, टोक असतात, ते सुद्धा राहतं आपल्याकडून, तर ते सुद्धा आपण स्वच्छ करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी रिस्ट. ओके, आता आपण पाहू शकताय कुठेही राहिलेलं नाहीये, सगळ्या ठिकाणी जे काही हँड रब आहे तो सगळ्या ठिकाणी गेलेला आहे. त्यांचा बघा हात पाठीमागे राहिलेला आहे, पुढे थोडं राहिलेला आहे, आतमध्ये थोडं राहिलेलं आहे. ठीक आहे. मग आदर्श पद्धती कुठली, तर ही आदर्श पद्धती आहे. ह्या पद्धतीने आपण Hand Washing, हँड रब केला पाहिजे.